करमाप्पा बुद्धविहार अतिशय भव्य दिव्य सुंदर हे बुद्धविहार आहे आणि या बुद्धविहारावरती पेंटिंग कोरलेली आहे. पेंटिंग आपण बघत आहोत. या ठिकाणी हे कपडे जे लावले आहेत या पेंटिंगवर उन्हाचा परिणाम होऊ नये म्हणून या ठिकाणी. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. तर असो या ठिकाणी आज आपण त्रिशरण पंचशील वगैरे आपण ह्या काही या ठिकाणी घेणार नाही आहे, कारण खूप गरम ते आहे. ही आहे तिबेटियन बुद्धविहार, करमाप्पा बुद्धविहार आहे आणि या बुद्धविहारामध्ये हे सुंदर स्टेजवरती सजावट करून ही भगवंताची मूर्ती आहे. आपण बघतो की या भिंतीवरती आणि वरत्या छतावरती ही अतिशय सुंदर ही डिझाईन आहे, पेंटिंग केलेली आहे आणि या भिंतीवर सुद्धा बुद्धाचं संपूर्ण जीवनचरित्र या ठिकाणी कोरलेलं आपल्याला दिसते आहे. समोर बघा एक चित्र दिसते आहे, ते लुंबिनी वनातलं सिद्धार्थ गौतमाच्या जन्माचं स्थळ ते दाखवलेलं आहे, दिसते का तुम्हाला? त्याच्यानंतर सिद्धार्थ गौतम त्या राजहंसाला जीवदान दिलेलं आहे. पांढरा हंस दिसते त्यांच्याजवळ. एका शायराने त्याच्यावर गाणं लिहिलेलं आहे, अरे रे देवदत्ता हे काय तू केले, मुक्या जीवाला मारून तू काय साधिले, हंस हा कुणाचा हंस हा कुणाचा, आहे की नाही हे गाणं आहे. तर तिथे सिद्धार्थ गौतमाने त्या हंसाला जीवदान दिलेलं आहे. हे खाली सिद्धार्थ गौतमाचा विवाह दाखवलेला आहे, दिसला खाली विवाह? हा विवाह दाखवलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे आपल्या राजनगरीमध्ये रथामध्ये जाताना सारथी आणि छन्न रथामध्ये जाताना हे सोबत हे चार दृश्य दिसतात. हे म्हातारा जर्जर झालेला एक आजारी माणूस आहे की नाही, खाली हे प्रेत झाले, प्रेत पडलेलं आहे, रडते आहेत, आहे की नाही.
आणि हे सिद्धार्थ गौतमाच्या नजरी पडून आहे म्हणून शुद्धोधन राजाने तीन ऋतूचे तीन राजमहाल बांधले होते, आहे की नाही? तर अशा पद्धतीने हे पेंटिंग आहे. ह्या आहे हा कोपऱ्यामध्ये जे उभा आहे सिद्धार्थ गौतम, राहुल आहे ते झोपलेला, यशोधरा आहे. आणि त्यांना शेवटला शेवटच्या त्यांना बघून सिद्धार्थ गौतम हे त्याग करण्यासाठी घरदार सोडण्यासाठी जातात. तो एक सीन दाखवलेला आहे. जंगलामध्ये गेल्यानंतर ते स्वतःचे केस कापू लागलेले आहेत, वरती दिसते आहे बघा, आहे ना. आणि या ठिकाणी बघा, हे काल आपण जे डोंगेश्वरी पर्वतावर जे बघितलेलं आहे, भगवंताचं शरीर कसं झालं बघा हे. आणि अशा अवस्थेमध्ये बाजूला सुजाता आहे, खीर खीर दिलेली आहे, सोन्याच्या पात्रामध्ये खीर देत आहे. अशा पद्धतीने संपूर्ण डाकू अंगुलीमाल भगवंताला शरण आलेला आहे. त्यानंतर बघा, भगवंत जेव्हा जंगलामध्ये ध्यान करत होते तेव्हा हे प्राण्यांनी सुद्धा भगवंताची सेवा केली. बघा, हत्ती हत्ती सोंडेमध्ये केळीचं फणी आणलेली आहे, माकडांना फळं आणलेली आहेत इथं बघा, दिसते ना तुम्हाला? अशा पद्धती पेंटिंग आहे. पंचवग्गीय भिक्खूंना दीक्षा दिलेली आहे. तर अशा पद्धती त्यांनी शेवटला तिकडे महापरिनिर्वाण मुद्रा आहे कुशीनगरचं. तर या सर्व पेंटिंग या ठिकाणी केलेली आहे. तर थोडक्यामध्ये हे तिबेटचं बुद्धविहार आहे. हे तिबेटचं बुद्धविहार आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. अस्सी फुटाची बुद्धाची मूर्ती बघायची आहे. तिथला टायमिंग आहे बारा वाजता बंद होते म्हणून. त्याच्या अगोदर इथे मध्ये दोन तीन बुद्धविहार आहेत, ते दोन तीन बुद्धविहार बघायचे. आणि अस्सी फुटाची बुद्धाची मूर्ती आता मला वाटते सव्वा अकरा साडे अकरा झालेले आहेत, साडे अकरा झालेले आहेत. अर्ध्या तासामध्ये या दोन तीन बुद्धविहार बघायचे आणि बाराच्या आत अस्सी फुटाची बुद्धाची मूर्ती बघायची. त्याच्यानंतर पुढे दोन तीन बुद्धविहार आहेत ते बघायचं आणि आपण मग आपल्या हॉटेलवर जाणार आहोत. तर आता आपण जागा सोडा, म्हणजे बरीच मंडळी बाहेरून येत आहेत, त्यांना पण दर्शन घेऊ द्या.